या देशासाठी राज्यघटना लिहिली आणि दीन दलित वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, समाजाला या ठिकाणी एक विकासाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी आजही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक ठरतं. त्यामुळेच आज या ठिकाणी करोडो करोडो भीमसैनिक बाबासाहेबांना अभिवादन करतात. मीही बाबासाहेबांना अभिवादन करायला आलोय आणि मी आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम. या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती आहे आणि मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप धन्यवाद देतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा वचननामा असेल, हे गोरगरीब जनतेचे, दलितांचे, वंचितांचे, आदिवासींचे स्वप्न पूर्ण करण्याचा जो आज दिवस निवडलेला आहे नरेंद्रजी मोदी यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त जो जे घोषणापत्र घोषित होत आहे हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना, बाबासाहेबांच्या विचारांना, बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्याचा हे घोषणापत्र असेल असं मला वाटतं. ठिकाणी मोदीजींनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त घोषणापत्र म्हणजे वचननामा आहे आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालं. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक इंदू मिलच्या जागेवर व्हावं, त्या जागेचा प्रश्न मोदीजींनी सोडवला. त्यामुळे मला विश्वास आहे की पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत घडवण्याच्या दृष्टीने आज मोदीजी घोषणापत्र नाही तर वचननामा आणि बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा हा दिवस मानून आज घोषणापत्र घोषित करतात.
राखीव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय, काय संकल्पना करताय या दिवशी?
मी या ठिकाणी मी जे काही आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच मला इथे निवडणूक लढवण्याचा अधिकार भेटतोय. एक चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होऊ शकतो हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होत आहे. माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार झाला, आता खासदारकीचा उमेदवार झाला, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालंय. त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार खऱ्या अर्थानं म्हटलं जातं, उद्धरली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामुळे माझ्यासारखा एक त्या ठिकाणी मागासवर्गीय परिवारातला, ज्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी चपला शिवायचं काम केलं, ज्याच्या आईवडिलांनी ऊसतोडीचं काम केलं, अशा परिवारातल्या मुलाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज इतकी मोठी प्रतिष्ठा, इतका मोठा मान भेटतोय. एक चहा विकणाराचा मुलगा पंतप्रधान होतोय. त्या ठिकाणी सामान्य परिवारातील मुलं किंवा आमच्यासारखे जे सामाजिक क्षेत्रात काम करू शकतात, आम्हाला स्थान हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळेच भेटतं.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध.
Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.